हा खंबा शिकवम.
मॅच बघा, मॅच बघा, मॅच बघ.
चालू सामन्यानंतर लगेचच फायनलचा सामना या ठिकाणी घेण्यात येणार आहे. चालू असलेला सामना या ठिकाणी साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव.
काय म्हणाली क्रॉस नाही.
अर्ध होतं रे, त्याला काय कळा नाही.
आई मला घालायला जायचं. मी नाचत नाही रे, त्यामुळे गावात चान्स अवघड आहे.
तयारच असते हो.
उडाय ना टाकते. तिकडे बघायला नाही बोल. त्यांचं चुप तर आवाज तोपर्यंत माहिती नाही.
तट नाही.
दोन दोन
गुडघ्याला का बांधून खेळते?
दिव्यांचं काय
गेला आहे. दिला की. हा.
चालू असलेल्या सामन्यामध्ये गुणसंख्या झाली साधना कुरुंदवाड 2 विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव 3. साधना कुरुंदवाड गुणसंख्या झाली 2 विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव या संघाची गुणसंख्या झाली 3.
कसलं मारते.
काय मध्ये
अतिशय रोमहर्षक असा सामना या ठिकाणी सेमीफायनल 2चा साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव.
ते मग टोल्याला मारता कसला.
मी बांगटोय कुठनं मधनं फिरायला. कसं रे?
चालू असलेला सामना साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव. सुंदर अशी पकड या ठिकाणी साधना कुरुंदवाड या संघाकडून. अतिशय रोमहर्षक असा सामना,
आता पॉईंट लागत नाही दादाला.
घसरलं म्हणून गावलं.
बेस्ट वर्सेस बेस्ट म्हणला तरी चालेल.
होय.
5 गुण विरुद्ध 5 गुण.
पाचच लागत आहे.
अहो, फायनल मॅच आहे ही.
अतिशय रोमहर्षक असा सामना या ठिकाणी
शेप मारते आता. एकटा जीव मॅच काढायला ते. जंप मारते का काय?
हा.
जंप मारते का काय?
लय अनुभव आहे का नाही? अनुभव लय.
ती हार्ड आहे ते.
चालू असलेला सामना साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव. गुणसंख्या झाली 8 विरुद्ध 5.
याला म्हण नव्हती रे. हे कोण आहे मध्ये उभारले?
कोणचा आहे?
साधना कुरुंदवाड या संघाच्या खेळाडूसाठी
काय लावलं कवर
हा.
3 नंबरच्या खेळाडूसाठी सुपर रेडसाठी राहुल पाटील आर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
लावलं कवर हार्ड लावलं.
सुपर रेड घेतली तर 500 रुपयाचं बक्षीस राहुल पाटील यांच्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे.
रात्री ह्यांना मारलाय.
होय.
जाऊ काय? व्याज व्हिडिओ आहे माझ्याकडे.
आव्या काय ऐकत नाही.
हो म्हण.
चालू सामन्यातील विजेता संघानं या ठिकाणी ग्राउंडवरतीच उपस्थित राहायचं आहे आणि ओम साई तळसंदे यांना या टीमनं फायनल साठी लगेचच ग्राउंड शेजारी यायचं आहे.
मध्ये झाले. जाऊ जरा बघ जरा हात मारा जरा.
चालू सामन्यातील विजयी संघ ग्राउंडवरच थांबेल.
उठीव त्याला.
जरा साईडला आहे की.
अहो तिकड
चॅनलसाठी शूटिंग चालू आहे.
नाही उठू पाहिजे. आमच्या चॅनल दाखवू का याला?
चालू असलेला सामना साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव. गुणसंख्या झाली ती 12 विरुद्ध 6.
मग आमचं काय साडा आहे?
आम्ही आव्याची एक लाख रुपये पडकाला.
हा.
आमचं पण चॅनल हो.
लई ट्रिक आहेत.
नुसता बोलून टाकायला पाहिजे ते.
निवांत खेळते का नाही?
काय रेड मारते?
बघ आता काय काहीतरी करते ते पायात घेणार.
पूर्ण तेच मारतात.
चालू असलेला सामना
नाही पडाय.
साधना स्पोर्ट्स. चालू असलेला सामना या ठिकाणी साधना स्पोर्ट्स कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव
ए
ढिल्ल्या अंगाने खेळते ते.
आता आव्याला फड मारा पडालाय.
9 विरुद्ध 14.
जात नाही टाकते असं.
होय.
पकड झाली आहे ना. मला आता का नाही ह्याची पकड झाली बघ, विषय बघून झाला. बाबाच नाही ह्याला आले कुठं जरा लापा हे बोनस देणार नाही शिकवते आलाय म्हणते तिकडचा.
सेमीफायनल वनचा विजेता संघ ओम साई तळसंदे आणि या चालू सामन्यातील विजेता संघ. चालू सामन्यात गुणसंख्या
नाही नाही,
लगेच जाते निवांत बागेत फिरलाय का?
अंपायर आला मध्ये.
आता आहे घातली, आता संपली मॅच. आई आता आया पाडला. काय होती स्कोर? 17-17 होती दादा.
हे काय तर करणार आहे, हे पण रगीज आहे बा, मारला. काय पाहिजे मॅच का नाही? आठ होय,
पाच मिनिट वर तटली मरा पाहिजे पाहिजे खरं सांगतो.
हे गावणार बघ काय
तो कुठनं दाबतोय? अरे तू काही कॉल या ह्याच्यामुळेच बोंबायला
अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी आणि गुणसंख्या झालेली आहे ती पेठवडगाव 15 गुण आणि साधना कुरुंदवाड 18
18-18 होतोय.
हे घेतला काय
गुण. सुंदर असा खेळ, सुंदर असा खेळ या ठिकाणी आणि अतिशय रोमहर्षक असा सामना.
तू म्हणल्यालाच पकड झाली की पावर.
उशीर झाला रेट नाही यायच्या तरी पण.
लोन मिळवण्यात यश या ठिकाणी
तर मी सांगायला तर जायला मॅच काढा बघते अजून
ती बापा हार्ड आहे.
महालक्ष्मी पेठवडगाव या संघासमोर आणि गुणसंख्या जाते 18 विरुद्ध 18.
2 मिनिटं.
प्रेक्षकांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. गुणसंख्या जाते 18 विरुद्ध 18 आणि परत एकदा पकड, सुंदरशी पकड या ठिकाणी.
आता आव्या 100% बोनस लागते.
हे फिराले का मध्ये मध्ये?
आता इकडे कॉर्नर नाही, तिकडे कॉर्नर. आव्या 100% बोनस लागते.
कर की ट्राय.
थांब की तिकडे बघ, तू विचारतो जरा.
सेंटर घेणार काय तर करणार सेंटर. टायगर टाकावी.
टाका पाहिजे होता फ्रेंड. ते बर्थडे होते.
ते म्हणाल तर बापू जाऊ दे म्हणून.
गुणसंख्या झाली ती 18 विरुद्ध 19. अतिशय रोमहर्षक असा सामना या ठिकाणी.
या आरडा गटर.
हेच मागायला चालायला काम करायला लावत तुला.
साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव. गुणसंख्या 18 विरुद्ध 19.
तो आया.
सुंदर अशी रेड नंबर 1 कडून. ग्राउंड स्टाफला एक विनंती आहे, पाणी मारून घ्यायचं आहे.
आव्याने खरे घर गेलाय मात्र. 4-5 रेड होणार आहे.
एक मिनिट. 19-19.
आता आव्याला बोनस द्या पाहिजे.
हो घसर आले हाय काय?
सामन्याचे अंतिम क्षण या ठिकाणी.
आव्याला बोनस द्या आता.
अतिशय उत्कृष्ट असा खेळ दोन्ही संघांच्या कडून या ठिकाणी. साधना कुरुंदवाड विरुद्ध महालक्ष्मी
आता मारा बघ शकतो आव्या.
बोनस
पेठवडगाव. सुंदर असा
नाही नाही
नाही म्हणतोय.
खेळ.
नाही नाही होते.
पाहूया काय होतं या सामन्यामध्ये या ठिकाणी.
आई जाऊली.
अंतिम क्षण या सेमीफायनल 2 चे.
पाच पाच रेडवर, पाच पाच रेडवर होत्या.
आई आता नाही का आव्याला पाऊस राहणार. आता गेला तर एक पाहिजे. अनेक रेड होणार नाही होणार एक रेड. ही 30 सेकंद मारले, आव्या 30 सेकंद रेड मारल्या.
सेमीफायनल 2 चे
आई घातली शेवट रेड.
रोमहर्षक क्षण या ठिकाणी.
सेफ झाला पाहिजे गप.
सुंदर असा खेळ दोन्ही संघांच्याकडून.
आई घातली, नाही संपली.
आई घातली,
अनेक रेड होता की मारा पाहिजे बोनस. नाही नाही, तीन दिल्या.
आई घातली, मॅचेस गेली. आव्या आव्या.
आई घातली. शेवट आता.
चालू सामन्यामध्ये महालक्ष्मी पेठ
आय लय भारी मॅच झाली भाई.
शेवट.
वडगाव हा संघ विजय झालेला आहे. विजय संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. विजय.